नमस्कार मंडळी, राम राम. तर मी तुम्हाला काल तीज दोनाचं व्हिडिओ शेअर केलं होतं. तर आज आमची तीज तुटत आहे. तर संध्याकाळी तीज तुटते आमची. तर आता तेच तयारी चालू होती. तर चिकलूला मस्त मी आमचं बंजारा ड्रेस टाकलं होतं. तर चिकलू खूप छान दिसत होती. तर इथे आई, मावशी, आमचं सगळ्यांचं फोटोशूट चालू होतं. मावशी पण आली होती तीज तोडायला. तर आता आमचं फोटो वगैरे चालू होतं आणि चिकलू तर खूप छान दिसत होती. तर आजचं व्हिडिओ खूप छान आहे. आमचं तीज कशी आम्ही सेलिब्रेशन करतो काय नाही, आणि खूप कॉमेडी पण असते तीजमध्ये. तर स्किप न करता पूर्ण व्लॉग पहा फ्रेंड्स. आणि बाबा चिकलूला तयार करत होते. तर डोक्यावरतीच टोपलं घेऊन ठेवून मस्त फोटो काढत होतो आम्ही चिकलूचं सिंगल. तर मस्त चिकलूचे छान छान फोटो वगैरे काढलो आम्ही. आमची पूर्ण फॅमिली आम्ही सगळ्यांनी छान छान फोटो वगैरे काढून घेतलो आम्ही. तर तीज सोबत. तर तीज तुटल्याच्या नंतर फोटो वगैरे काढता येत नाही. तर पहिलेच आम्ही सगळ्यांनी छान छान सगळे फोटो वगैरे काढून घेतलं. आजचा हा व्हिडिओ मी तुम्हाला शेअर करत आहे, पण मला खूप वाईट वाटत आहे. म्हणजे तिच्या टाईमला नानी होती, आता नानी राहिली नाही, म्हणजे आम्हाला सोडून गेलेली आहे. माझ्या सासूबाईंची आई हा व्हाईट कलर साडीवर खुर्चीवर बसलेली आहे ना, हा नानी आहे. तर तिच्या टाईमला नानी होती. आता नानीला जाऊन तेरा दिवस झालेले आहे. तर नानी अचानकच आम्हाला सोडून गेलेली आहे. तर नानीची फक्त आठवणच राहिली आता. तर हा नानीचं शेवटचं व्हिडिओ आहे. तर खूप वाईट वाटत होतं मला, म्हणजे हा नानी आता आम्हाला समोर कधी दिसणार नाही. तर फक्त नानीची आठवणच राहणार आहे आता. तर हा शेवटचा व्हिडिओ आहे नानीचं.
ए बगर किती वाली अंगाव की नाही आहे.
बाई बोली ए बाई चला चला ए बाई.
आ देरी देरी थांब पटक बाई जसे लाल चे बडाई यार जसे पत्ती पाडू कर बडाई खत्म है जारी बेटा कारभारी मेरे लोग जाए.
तीज तोडण्याच्या आधी म्हणजे पूर्ण गाव आपल्या आपल्या तीजचं टोपलं घरी घेऊन जातात. देवासमोर घेऊन जाऊन पूजा वगैरे करून आपल्या कुलदेवी देवता असतात त्यांच्यासमोर ठेवून पूजा वगैरे करून नंतर तीज तोडायला येतात पूर्ण गाव. तर आमच्या पूर्ण फॅमिली आमच्या कुलदेवीजवळ आणले होते. तर इथे आमची पूजा चालू होती. आणि गणगौर ते मातीपासून बनवतात ना, ते पण आमच्या घरीच ठेवतात. तर तिथे पण तीज ठेवून पूजा वगैरे करत होती आई मावशी.
हानू काढायचं काय ई करे नाच काढे आपण बुडले कधी उदबत्ती नाही नीचे तो. नाचो नाचो फेरी मार नाचो. व्हिडिओ चालू.
कोणे माचे आवाज मार क्लॅरिटी छे. नायक तीजची पूजा करत असताना नानी मागेच बसली होती. तर नानी पण छान गाणे म्हणत होती. नानी खूप छान होती. नानीला गाणे तर खूप येत होते. तर ती छान मस्त गाणे वगैरे म्हणत होती. आणि ते जाऊबाई आई सगळ्यांचं फोटो वगैरे चालू होतं. तर आज आता सगळ्या पूर्ण गावातल्या मुली बाया वगैरे तीज डोक्यावर ठेवून अर्धा एक तास गाणे म्हणून छान नाचतात. नाचणी आहे काय ग असं आज काय कोणी मामी तुम्ही आय आदरच रचे होय तर मस्त आहे ते ये ओल्डी पामणीच काय कोण पामणीच नाही किशोर बिहार नाही याच किशोर बिहार कुठे किशोर ए नाचे नी नाचे नी.
नानी छान खुर्चीवर बसून सगळ्यांना सांगत होती शांत बसा आणि गाणे म्हणून मस्त तीज तोडा तुम्ही म्हणून सगळ्यांना म्हणत होती. तर आता सगळे तीज तोडायला बसलेले आहे. तर जे मुलीची तीज असतो त्याचं नाव घेऊन तीज तोडतात आणि त्याच्यात पैसे टाकतात. तर नानी सांगत होती सगळ्यांना पैसे टाका म्हणून.
शिका ए ओल्डी फेक this थांब. नाको नाको ए अगरबत्ती बजाईस.
उबडो माया कुचू उबडो.
शिका काय सर उभरो उभरो तो मास्तर काढू उभरो.
फोटोग्राफर रणजित भाऊ, रणजित भाऊ डोटरनाथ बस हा भेट बेसार सेकंड.
हातेम पकड हातेम.
तीज तोडून झाल्याच्या नंतर हा दोनाचा कार्यक्रम असतो. तर रात्री एक दोना असतो आणि आता तीज तुटल्याच्या नंतर एक दोनाचा कार्यक्रम असतो. तर पूर्ण मुली ड्रेस वगैरे चेंज करून आता तोच चालू होतं. तर अर्धे एक तास हा गेम खेळतात, नंतर मुलगा देऊन टाकतो.
बामी सरी कती बजे उभी येतो बेना खोटो मैदान तोरिस. हॅलो बामी सरी कती येतो ग्राउंड माव. बडे एक नंबर, एक नंबर बडे.
तीज तोडून झाल्याच्या नंतर मातीपासून बनवलेला हा गणगौर असतो ना, तर गावातले दोन मुलं डोक्यावर ठेवून नदीमध्ये विसर्जन करायला जातात. तर तीज गणगौर वगैरे सगळं एकाच टाईमला नदीमध्ये विसर्जन करतात. तर आता छान अशा प्रकारेच आमच्यामध्ये तीज सेलिब्रेशन करतात. तर नदीकडे आले आहे, आता तीज विसर्जन करत आहे. तर कसं वाटलं फ्रेंड तुम्हाला हा ब्लॉग कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडला ब्लॉग तर लाईक करा, शेअर करा. नवीन कोणी पाहत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मस्त छान आम्ही तीज खूप छान एन्जॉय केलो आम्ही. तर तीज आता विसर्जन करत आहे नदीमध्ये. तर चला मंडळी, या ब्लॉगला मी तेच एंड करत आहे. बाय.